सिन्नर शहरातील सर्वात विश्वसनीय नाव म्हणजे ॲडव्होकेट प्रशांत सोनवणे. जेव्हा सर मी तुमचा अभ्यास करत होतो त्याच्यामध्ये मी काही मुद्दे बघितले, जवळपास चार ते पाच कोटींचे कामं केलेले.
छावा संघटनेत मी काम करत होतो. दोन हजार आठ साली मी कोकाटे साहेबांच्या संपर्कात आलो. मी त्यानुसार काम करत गेलो आणि लोकं जोडत गेलो, लोकांचे प्रश्न साहेबांच्या माध्यमातून सोडवत गेलो.
तर हे कसं शक्य झालं? जे माणसं पदावर आहेत त्यांनाही शक्य होत नाही, पण तुम्ही ते करून दाखवलं, तर हे कसं झालं शक्य? सुरुवातीचा काळ कसा होता तुमचा आणि तुमच्या प्रभागातल्या लोकांचा जुडाव कसा झाला? तर तुमचा आणि साहेबांचा सर्वात पहिले भेट कशी होती? जर आपण बघितलं तुमच्या प्रभागात जे मुख्य कामं केलेले आहे तुम्ही, ज्याचं आता काम चालू आहे, ते म्हणजे श्रीराम मंदिर आणि कमलेश्वर कुंड, अ, कुंभमेळा असेल, त्यानंतर असे बरेचसे काही तिथे तुम्ही कार्यक्रमही करणार. तर कुंभमेळ्यासाठी सिन्नरमध्ये कसं नियोजन राहणार आहे? जर आपण बघितलं पुढच्या पाच वर्षात तुम्हाला असे कोणते मुख्य कामं वाटतात की ते तुमच्या प्रभागात बदलले पाहिजे आणि त्याच्यावर काम झालं पाहिजे? सिन्नर शहरातील सर्वात विश्वसनीय नाव म्हणजे ॲडव्होकेट प्रशांत सोनवणे. आज मला त्यांच्याशी बोलायचा मौका भेटला आहे. त्यांना आपण विचारू त्यांच्या प्रभागातल्या लोकांचे प्रश्न आणि त्यांच्याकडून उत्तर जाणून घेऊ. जेव्हा सर मी तुमचा अभ्यास करत होतो त्याच्यामध्ये मी काही मुद्दे बघितले, जसं की तुमचे सुरुवातीच्या काळात सात ते आठ वयाच्या असताना तुम्हाला तुमच्या वडिलांना गमवावं लागले. त्यानंतर तुमचं कुठलंही राजकारणी वारस नाही आहे, त्यानंतर कुठल्याही तुम्ही पदावर नाही आहे, तरी पण तुम्ही तुमच्या प्रभागात जवळपास चार ते पाच कोटींचे कामं केलेले. तर हे कसं शक्य झालं? तुमच्या प्रवासाची सुरुवात कशी झाली?
मी कॉलेजमध्ये असताना, म्हणजे तसं मी शाळेत असतानाच मी आठवी, नववी, दहावी बिनविरोध मॉनिटर झालो. त्याचं कारण असं का माझा मित्रपरिवार फार मोठा आहे. आणि त्यानंतर कॉलेजला गेल्यावर मी विद्यार्थी संघटनेत काम केलं, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवले, ते पण मित्रपरिवाराच्या पाठिंब्याने. छावा संघटनेत मी काम करत होतो. छावा संघटनेत काम करताना दोन हजार आठ साली मी कोकाटे साहेबांच्या संपर्कात आलो आणि कोकाटे साहेबांच्या संपर्कात येऊन दोन हजार आठ ते आत्ताचा प्रवास दोन हजार पंचवीसपर्यंत मी कोकाटे साहेबांबरोबर आहे. मग कोकाटे साहेबांबरोबर राहून राहून त्यांच्या कामाची पद्धत ऐक बघ बघून मी त्यानुसार काम करत गेलो आणि लोकं जोडत गेलो, लोकांचे प्रश्न साहेबांच्या माध्यमातून सोडवत गेलो.
जसं तुम्ही सांगितलं कोकाटे साहेबांसोबत आहे, तर त्यांच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या प्रभागात बरेचसे कामं केले. जवळपास जो आकडा आहे आपला चार ते पाच कोटींचा, त्याच्यामध्ये श्रीराम मंदिर असेल व त्यानंतर कमलेश्वर कुंड असेल, रोड, लाईट, रस्ते, पाणी सगळेच कामं केले. तर हे कसं शक्य झालं? जे माणसं पदावर आहेत त्यांनाही शक्य होत नाही, पण तुम्ही ते करून दाखवलं, तर हे कसं झालं शक्य?
साहेबांचा विश्वास मी या ठिकाणी संपादन केलेला आहे आणि साहेबांच्या माध्यमातून मग ब प्रशासक प्रशासकीय कामं असतील किंवा अजून प्रशासनावर साहेबांचा जो वचक आहे त्याचा फायदा मी त्यांच्या माध्यमातून करून घेऊन आज सर्व ते माझ्या प्रभागातले कामं केलेले आहे.
जसं तुम्ही सांगितलं तुमच्या प्रभागात बरेचसे कामं झाले, तर मला जाणून घ्यायचे सुरुवातीचा काळ कसा होता तुमचा आणि तुमच्या प्रभागातल्या लोकांचा जुडाव कसा झाला?
दोन हजार आठ साली <clears throat> मी साहेबांच्या संपर्कात आलो. मी आमदार माणिकराव कोकाटे सोशल ग्रुप स्थापन केला. जवळजवळ मी सिन्नर तालुक्यात पंचेचाळीस गावांमध्ये त्याची शाखा ओपन केली, तरुणांचं संघटन केलं आणि त्या संघटनेच्या माध्यमातून, त्या सोशल ग्रुपच्या माध्यमातून मी अनेक शैक्षणिक विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामात येणाऱ्या अडचणी, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि त्या पद्धतीने विद्यार्थ्यांमध्ये पोहोचलो.
आणि एक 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 विद्यार्थी, एक एक तरुण जोडत गेलो आणि साहेबांच्या माध्यमातून मी काम करत गेलो.
तर तुमचा आणि साहेबांचा सर्वात पहिले भेट कशी होती त्याच्याबद्दल सांगा.
मी पहिले विद्यार्थी संघटनेत काम करत असताना, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडत असताना माझा मित्रपरिवार खूप मोठा आहे. एक साहेबांची क्रेज होती, म्हणजे अजूनही आहे, तरुणांमध्ये साहेबांची खूप क्रेज आहे. तर दोन हजार आठ साली साहेबांचा फोटो बघून, साहेबांचं कामाची पद्धत बघून आम्ही त्यांची क्रेज असल्यामुळे त्यांना भेटावंसं वाटायचं, त्यांच्याबरोबर काम काम करावंसं वाटायचं आमच्या सगळ्या मित्रपरिवाराला. मग असंच मी एक वेळेस साहेबांना कॉल केलेला की साहेब मला तुम्हाला भेटायचं आहे. त्यावेळेस मी जवळजवळ अठरा एकोणीस वर्षाचा असेल. साहेब म्हणे ठीक आहे. साहेबांनी फोन उचलला. पहिला मी कॉल केला की साहेब मी प्रशांत सोनवणे बोलतो, मला तुमच्याशी भेटायचं आहे, मला तुमच्याशी बोलायचं आहे. साहेब म्हणे कोण प्रशांत सोनवणे? मी आता नाशिकला आहे, मी सिन्नरला आलो का तुला कॉल करतो. ठीक आहे म्हटलं साहेब. साहेब सिन्नरमध्ये आले आणि मला विशेष म्हणजे त्यांनी मला कॉल पण केला की प्रशांत मी आलेलो आहे, तू माझ्या ऑफिसला ये. त्यावेळेस दाखडी गल्लीत साहेबांचं जुनं कार्यालय होतं, तिथे मी पोचलो, साहेबांची भेट झाली <clears throat> आणि त्या भेटीत साहेबांचं आणि माझे संबंध म्हणजे साहेबांची माझी भेट झाल्यानंतर साहेबांना ते मी काहीतरी काम करू शकतो असं वाटलं. मग साहेब म्हणे तुम्हाला काम करायचं असेल, तुमच्या तरुणांसारखे तुमच्यासारखे तरुण येत असाल तर करायला पाहिजे. पण साहेबांचं एक म्हणणं आहे, तुम्ही जरी राजकारणात समाजकारणात काम करत असाल पण तुमचा स्टडी, तुमचा अभ्यास, तुमचं एकंदरीत तुमची जीवनशैली सांभाळून तुम्ही या ठिकाणी इकडे वेळ दिला पाहिजे. मग त्या माध्यमातून आमचे युगेन दादा क्षत्रिय म्हणून त्यांची माझी ओळख झाली आणि त्या प्रवासातून मी दोन हजार आठ साली आमदार माणिकराव कोकटे सोशल ग्रुप असं सोशल फाउंडेशन काढलं आणि त्या दृष्टीने तिथून साहेबांची माझी प्रवासाला सुरुवात झाली.
जर आपण बघितलं तुमच्या प्रभागात जे मुख्य कामं केलेले आहे तुम्ही, ज्याचं आता काम चालू आहे, ते म्हणजे श्रीराम मंदिर आणि कमलेश्वर कुंड, त्याच्याबद्दल काय आहे त्याच्याबद्दल सांगा थोडंसं.
श्रीराम मंदिर हे पुरातन काळातलं आहे. सतराशे सत्तरमध्ये अयोध्येच्या ताम्रपत्रात आमच्या त्या भागातल्या श्रीराम मंदिराचा उल्लेख आढळतो. तर भरपूर दिवसापासून त्या श्रीराम मंदिराचं काम करायचा मानस साहेबांनी बोलून दाखवला होता. दोन हजार सोळा साली साहेब आमदार नव्हते, साहेबांचा पराभव झाला होता. दोन हजार सोळा साली साहेब एका कार्यक्रमाला नरसिंह मंदिरात आले होते. आमचे महंत बैरागी बैरागी म्हणून आहेत, त्यांनी साहेबांना दर्शनाचा आग्रह केला. आम्ही बरोबरच होतो आणि मंदिरात आल्यानंतर साहेबांनी मंदिराची अवस्था बघितली. साहेब म्हणे अरे सगळं केलं मी, पण ह्या मंदिराला मी काही देऊ शकलो नाही. साहेबांनी ती खंत व्यक्त केली आणि दोन हजार सोळा साली ती खंत व्यक्त केल्यानंतर एकोणावीस साली परत साहेब आमदार झाले श्रीरामांच्या कृपेने. आणि साहेबांनी एकोणावीस साली लगेच त्या काम मंदिराच्या कामासंदर्भात पुढाकार घेतला. पुरातन मंदिर असल्यामुळं त्या का थोडासा वेळ लागला, परंतु ते काम आता पूर्णत्वास जवळजवळ सत्तर टक्के काम साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त त्या मंदिराच्या कामासंदर्भात आदरणीय प्रकाश भाऊ वाजे यांचंही मोलाचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी लाभलं आहे.
प्रकाश भाऊंचं मंदिराच्या बाबतीत खूप बारीक निरीक्षण असतं. कामाच्या बाबतीत, द देवतांच्या बाबतीत किंवा तिथल्या असलेल्या सगळ्या सभोवतालच्या वास्तूबाबतीत प्रकाश भाऊंचं पण खूप मोलाचं मार्गदर्शन त्या ठिकाणी आम्हाला लाभलं आहे.
जसं तुम्ही आता श्रीराम मंदिर गेले, तसंच तिथं अजून पण बरेचसे काही आपण येणाऱ्या काळांमध्येच बघणार आहे, जसं की कुंभमेळा असेल, त्यानंतर असे बरेचसे काही तिथं तुम्ही कार्यक्रमही करणार. तर कुंभमेळ्यासाठी सिन्नरमध्ये कसं नियोजन राहणार आहे?
कुंभमेळ्याचा विषय असा आहे की बऱ्याच वर्षापूर्वी आपल्याकडे कुंभ भरला जायचा, म्हणजे एक स्नान साधू संतांचं आपल्या त्या कमळेश्वर कुंडात व्हायचं, असे पूर्वीचे लोक सांगतात, दोन चार पिढ्या अगोदरचे लोक. परंतु मध्ये एक खंड पडला, कारण की कुंडाची खूप बे बिकट परिस्थिती झालेली होती. पण पाणी फाउंडेशन आणि वनप्रस्थ फाउंडेशन यांच्या माध्यमातून आणि आमच्या सर्व परिसराच्या तरुणांच्या माध्यमातून आम्ही ते कुंड उपसलं. ते उपसल्यानंतर त्या कुंडात खूप काही म्हणजे जिवंत पाणी आढळून आलं आणि त्यानंतरही परत ते कुंड खराब झालं. आणि आता परत आम्ही नगर परिषदेच्या माध्यमातून आदरणीय प्रकाश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली कोकड साहेबांच्या माध्यमातून आम्ही ते परत पुन्हा साफ केलं. आणि ते कुंड साफ झाल्यानंतर त्या कुंडाचे सगळे वैशिष्ट्य जाणून घेऊन आम्ही आपले प्रवक्ते आहेत याचे कुंभमेळ्याचे भक्ती चरणदास महाराज, त्यांना भेटलो. हे मंदिर आणि हे कुंड दिगंबर आखाड्याशी संबंधित आहे. आम्ही त्या भक्तिदास चर भक्ती चरणदास महाराजांना सांगितलं की ह्या कुंडाचं असं असं वैशिष्ट्य आहे, पण मधल्या कालखंडात ह्या कुंडातलं जे स्नान आहे ते खंडित झालेलं आहे, तर ते पुन्हा चालू व्हावं असा आमचा प्रयत्न आहे. त्यांनी आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला. ते म्हणे मी सर्व आखाड्यांच्या महंतांशी बोलून तुम्हाला ते सांगतो. त्या दरम्यान त्यांची दोन तीन वेळेस भेट झाल्यानंतर त्यांनी तिन्ही आखाड्यांच्या महंतांशी बोलून आपल्या सिन्नरमध्ये बारा ऑगस्ट दोन हजार सत्तावीस ही तारीख आपल्याला स्नानासाठी दिलेली, त्यापर्यंत ते कुंड आपण पुनर्जीवित करून साहेबांच्या आणि प्रकाश भाऊंच्या माध्यमातून त्याला पुनर्जीवित करून त्याला एक वेगळं स्वरूप देऊन ते आपल्याला करण्याची आपण शक्यता ठेवतोय किंवा प्रयत्न करतोय.
जसं आता तुम्ही सांगितलं या सगळ्या कामांबद्दल, जर आपण बघितलं पुढच्या पाच वर्षात तुम्हाला असे कोणते मुख्य कामं वाटतात की ते तुमच्या प्रभागात बदलले पाहिजे आणि त्याच्यावर काम झालं पाहिजे?
प्रभागात आता आम्ही कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आहे ना, जी नरसिंह मंदिर आणि पडकेवेसीची जी ओव्हरहेड लाईन होती अकरा एक केवीची, ती आम्ही अंडरग्राऊंड केली. अंडरग्राऊंड केले ते जे जाळं आहे वायरीचं म्हणजे त्या केबलचं, ते सर्व नष्ट होऊन सुटसुटीतपणा त्या भागाला यावा असा आमचा विचार आहे. आणि तिथून पुढे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कुंभमेळा जर आपल्याला मिळाला, आपले आमचे प्रयत्न जर यशस्वी झाले सगळे आमचे म्हणजे सगळ्यांचे, त्या मंदिरासाठी अनेक जणांनी प्रयत्न केले. मग ते आपले अनिल वरडे असतील, आमचे किरण चतुर आहेत, बरेच जणांनी त्याच्यासाठी फॉलोअप घेतला. पुढं मी पण फॉलोअप चांगला घेतला, परंतु यांचा पण हातभार आहे, त्यांचं नाव घेणं आवश्यक आहे. अजून बरेचसे लोक आहेत.
तर आमचा उद्देश असा आहे की त्या भागात जाण्याचा एक रस्ता मारुती मंदिरापासून आपण जातो बडोदा बँकेकडे, बडोदा बँकेपासून लेफ्ट घेतल्यानंतर पडकी वेशीत जातो, थोडा अरुंद रस्ता आहे, तो रस्ता रुंदीकरण करून मुख्य बाजारपेठेला जाण्याचाही तोच एक रस्ता आहे गणेशपेठेत. तो रस्ता रुंदीकरण करून कॉन्क्रीट करून त्याच्या असणारे त्याच्या रस्त्या रस्त्यात असणारे सगळे अतिक्रमित जागा मोकळे करून तो रस्ता मोठा करून आपल्याला कुंडापर्यंत सहजरित्या पोहोचता येईल अशा पद्धतीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. गणेशपेठ हा सिन्नरचा महत्त्वाचा भाग आहे आमच्या प्रभागातला आणि त्या गणेशपेठेत जाण्यासाठी मुख्य रस्ता हा नर पडकीवेसपासूनच जातो. तर आमचा कोकाटे साहेबांच्या माध्यमातून, कोकाटे साहेबांच्या मार्गदर्शनातून मार्गदर्शनातून असा एक विषय आहे की पडकीवेशीतून आपण ज्यावेळेस गणेशपेठेत जातो, एक जुनं कोर्ट आहे तिथे, जुनं कोर्ट होतं त्यावेळेस आपल्याकडे, ते कोर्टाची जागा पडीत झालेली आहे. त्या त्या पडीत जागेचा प्रॉब्लेम असा आहे, तिथे कोर्ट आणि पी डब्ल्यू डी असा त्यांचा कोर्टात वाद चाललेला आहे. तर कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर कोकाटे साहेबांच्या दृष्टीने ती जागा पार्किंग झोन म्हणून नगरपालिकेकडे वर्ग करण्याचा साहेबांचा प्रयत्न आहे की जेणेकरून भविष्यात होणाऱ्या कुंभमेळ्यात तिथं पार्किंगची व्यवस्था होईल आणि जर ते पार्किंगची व्यवस्था झाली तर ती पूर्ण लाईफ टाईम गणेशपेठेच्या पार्किंगच्या प्रश्नासाठी तो प एक चांगलं उत्तर राहील किंवा तो प्रश्न सुटेल पार्किंगचा, असा आमचा एक प्रयत्न असणार आहे. आणि कोकाटे साहेबांच्या माध्यमातून अनेक विकास कामं त्या भागात आपल्याला करायचे आहे. फक्त कुंभमेळा हा खूप मोठा विषय आमच्या प्रभागात असणार आहे.
जसा तुम्ही कोकाटे साहेबांचा उल्लेख केला, तर एक प्रश्न माझ्या डोक्यात आहे, तर तुम्हाला काय वाटतं कोकाटे साहेबांनी तुमची का निवड केली?
दोन हजार आठपासून मी साहेबांचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. म्हणजे मी अठरा एकोणीस वर्षाचा असेल तेव्हा तेव्हापासून साहेबांबरोबर आहे. पहिले तर मला असं वाटतं तीच प्रायोरिटी असेल की मी एकनिष्ठ आहे. आणि दुसरं म्हणजे हे कसं असतं, एखाद्याबरोबर असलो आपण, मी साहेबांबरोबर इतक्या दिवसापासून आहे, तर त्यांचे काही गुण असतात, तर मला पण थोडीशी डेव्हलपमेंटची आवड झाली, माझ्या भागात पण डेव्हलपमेंट झाली पाहिजे. ते माझं पण साहेबांसारखं व्हिजन, मी एवढा मोठं काम नाही करू शकत साहेबांसारखं, पण त्या प्रमाणात छोट्या पद्धतीने त्यांच्या माध्यमातून काम करायची संधी मला मिळेल आणि मी त्याचं सोनं करील असं साहेबांना विश्वास वाटला असावा माझ्याबद्दल, म्हणून मला ती संधी मिळाली.
तुम्ही तुमच्या प्रभागातल्या लोकांना आपल्या माध्यमातून काय संदेश देऊ इच्छिता?
तुमच्या माध्यमातून मी प्रभागातल्या लोकांना हा संदेश देईल की मी एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो आहे आणि मला काम करण्याची आवड आहे, मा कारण माझ्या नेत्याला काम करण्याची आवड आहे आणि त्यांच्याबरोबर राहून मलाही ती थोडीशी काम करण्याची आवड निर्माण झाली. मी बरेचसे कामं क साहेबांच्या माध्यमातून मार्गी लावलेले लावणार आहे आणि त्याचा प्रश्न सोडवण्याचा मी मानस ठेवणार आहे. म्हणजे प्रभागातले ज्या ज्या काही समस्या असतील त्याच्यासाठी मी जीवाचं रान करेल आणि त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करेल. मी अनेक वर्षापासून लोकांमध्ये वावरणारे कार्यकर्ता आहे. कोविड आलं त्यावेळेसही मी लोकांमध्ये स
काम करत होतो. कोविडमध्ये अनेक लोक घरात बसले होते, पण आमच्यासारखे कार्यकर्ते, कोपरे साहेबांचे सर्व कार्यकर्ते, त्यात बरेचसे नावं घेते ना, त्यांनी जीवाची पर्वा न करता लोकांची त्यावेळेस सेवा केली. असे अनेक प्रसंग ज्यावेळेस सुखदुःखाचे असतील प्रभागातील लोकांना, त्यावेळेस मी उपलब्ध असेल हे मी आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो. तरी लोकांनी मला त्यांचा सेवा करण्याची एक संधी द्यावी आणि येत्या दोन तारखेला माझ्या नावासमोरील गाड्या या चिन्हासमोरील बटन दाबून मला एकदा आपली सेवा करण्याची संधी द्यावी हे मी या ठिकाणी आपल्या बांधवात विनंती करतो.
आज तुम्ही तुमचा एवढा महत्त्वाचा वेळ आपल्याला दिला आणि जे तुमच्या प्रभागातल्या लोकांचे प्रश्न आहे त्याचे उत्तरही तुम्ही दिले, तर thank you so much for coming on our podcast. Thank you.